नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तर आज आपण तोंडलीची भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. जर या पद्धतीने जर तुम्ही तोंडलीची भाजी बनवली तर खूप अप्रतिम लागते. रेसिपी संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, तर व्हिडिओ कुठेही स्किप न करता संपूर्ण रेसिपी तुम्ही इथे पहा. तर स्वच्छ तोंडली धुवून घ्यायची आहे, नंतर ती पुसून घ्यायची किंवा त्याच्यातील जे पाणी आहे ते नितळून घ्यायचं आहे. आता इथे व्हिडिओमध्ये दाखवत आहे या पद्धतीने दोन्ही साईडचे जे टोकाचे भाग आहेत ते कापून घ्यायचे आणि त्यानंतर व्हिडिओमध्ये मी दाखवते या पद्धतीने एकाचे दोन भाग करून त्याचे दोन नंतर त्याचे दोन भाग करायचे. या पद्धतीने आपल्याला ही तोंडली कापून घ्यायची आहे. तर पुन्हा एक इथं आपण कापून घेऊया. सर मधोमध कापायचं आहे, त्याच्यानंतर दुसऱ्या भागाचे असे दोन दोन भाग करायचे. या पद्धतीने संपूर्ण तोंडली आपण कापून घेणार आहोत. तर इथे संपूर्ण तोंडली व्यवस्थित अशी कापून घेतलेली आहे. तर आता आपण तोंडली भाजून घेऊया. त्याच्यासाठी कढई गरम करून घेतले, दोन चमचे तेल घातले. तेल चांगलं गरम झालं की त्याच्यामध्ये तोंडली घालायची आहे आणि आपल्याला गॅस मोठा ठेवून ही तोंडली छान अशी परतत राहून भाजून घ्यायची आहे. छान अशी खरपूस भाजली गेली पाहिजे, त्याच्यामुळे त्याच्यातील कच्चेपणा निघून जातो आणि चवीला अप्रतिम लागते. तर सर्व तोंडली व्यवस्थित अशी एक मिनिटभर मोठ्या गॅसवर परतून घेतली. आता गॅस मीडियम केलाय, झाकण ठेवायचं आहे आणि दोन मिनटं पुन्हा वाफ काढून घ्यायची आहे. पुन्हा एकदा झाकण काढून पुन्हा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून तोंडली कढईला चिकटू नयेत किंवा ती करपू नयेत यासाठी. तोंडली परतून घेतली. आता पुन्हा झाकण ठेवायचे आहे आणि झाकण ठेवून पुन्हा एक दोन मिनटं आपल्याला ही तोंडली वाफवून घ्यायची आहेत. तर दोन मिनटानंतर पुन्हा इथे मी झाकण काढलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. आता या स्टेजला तोंडली परतल्यानंतर ह्याच्यामध्ये अगदी थोडंसं अगदी पाव चमचा इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यामुळे छान अशी सॉफ्ट अशी तोंडली भाजली जातात. मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा सर्व तोंडली व्यवस्थित परतून घेऊया. पुन्हा झाकण ठेवून फक्त आपल्याला दोन ते तीन मिनटं इथे वाफवून घ्यायचे आहेत आणि दोन ते तीन मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकता छान अशी खरपूस तोंडली भाजली गेलेली आहेत आणि तोंडलीचा जो रंग आहे तोही बदलला गेलेला आहे. तर या पद्धतीने व्यवस्थित तोंडली भाजल्यानंतर आता आपण ही तोंडली एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहेत. तर सर्व तोंडली एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तोंडली काढून घेतल्यानंतर पुन्हा त्याच कढईमध्ये एक चार चमचे तेल घातले. तेल छान कडकडीत गरम झालं की त्याच्यामध्ये टाकायचे आहे मोहरी. मोहरी तडतडल्यानंतर घालायचं आहे जिरे. जिरेही छान फुललं गेलं आहे. आता याच्यामध्ये घालूया अगदी चिमूटभर एवढा हिंग. हिंग घातल्यानंतर आता याच्यामध्ये घालायचा आहे बारीक कट केलेला कांदा. तर एक मध्यम आकाराचा कांदा छान असा आडवा उभा बारीक कट करून घेतला आहे. तो आपल्याला परतत राहून छान सोनेरी रंगावर कांदा भाजून घ्यायचा आहे.
तर इथे तुम्ही पाहू शकता कांदाही हलकासा सोनेरी रंगावर आपला भाजून तयार आहे. आता आपण याच्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालायची आहे. आलं लसूण पेस्ट घातल्यानंतर आलं लसूण पेस्ट ही एक अर्धा मिनटं व्यवस्थित परतून घेऊया. आता याच्यामध्ये घालायचा आहे एक मध्यम आकाराचा टोमॅटो, छान असा बारीक कट करून घेतला आहे. टोमॅटो घालून पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित परतून घेऊया. टोमॅटो अगदी छान बारीक कट केल्यामुळे अगदी पटकन शिजला जातो. टोमॅटो बघा इथे शिजला गेलेला आहे. आता याच्यामध्ये घालायचा आहे एक चमचा बेसन, त्याचबरोबर एक चमचा शेंगदाण्याचं कूट. आता हे सर्व मिश्रण पुन्हा एकदा तेलामध्ये व्यवस्थित असं परतून घेऊया. बेसन आणि शेंगदाण्याचं कूट परतून घेतल्यानंतर आता याच्यामध्ये टाकायचं आहे चवीनुसार लाल तिखट, पाव चमचा हळद आणि चवीनुसार मीठ. त्याचबरोबर इथे एक चमचा गरम मसाला घातला आहे. सर्व मसाले व्यवस्थित तेलामध्ये अशा परतून घेऊया. किती सुरेख हे मसाले दिसत आहेत बघा, रंगही सुरेख दिसतोय. आता याच्यामध्ये जी भाजून घेतलेली तोंडली आहे ती संपूर्ण तोंडली घालून घेऊया. तोंडली घातल्यानंतर मसाल्याला व्यवस्थित असा तोंडलीला लागेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी छान अशी तोंडली मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून झालेत. आता पुन्हा याच्यावरती झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यानंतर त्याच्यामध्ये एक वाटीभर पाणीवरती ताटावरती ओतायचं आहे. ताटामध्ये पाणी घातल्यानंतर दोन मिनटं पुन्हा ही भाजी वाफवून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही पाहू शकता काय सुरेख अशी ही भाजी वाफवली गेलेली आहे. तर आता झाकण काढून पुन्हा एकदा भाजी मिक्स करून घेऊया. आता याच्यामध्ये घालायची आहे भरपूर अशी बारीक कट केलेली कोथिंबीर. तुम्ही इथे ही भाजी पाहू शकता अगदी छान अशी शिजली गेलेली आहे. कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा भाजी व्यवस्थित अशी मिक्स करायची आहे. तुम्हाला जर काही वेगळी भाजी बनवायची असेल किंवा रोजच्या डब्यासाठी टिफिनमध्ये जी भाजी बनवायची असेल तर अशा प्रकारे तुम्ही ही तोंडलीची सुकी भाजी बनवू शकता. चवीला अप्रतिम लागते आणि बनवायलाही अगदी झटपट आहे. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, त्याचबरोबर बेल आयकॉनचे बटन दाबा, म्हणजे अशाच छान छान रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल आणि अशा छान छान रेसिपी तुम्हाला पाहता येतील. आवर्जून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका आणि तुम्हाला ही तोंडलीची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा. धन्यवाद.